दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
आम्हाला म्हणजे लोक अं, असा खासदार हवा आहे की जो खरंच आत्मीयतेने आमच्या गावाचा विकासासाठी फंड उपलब्ध करून देईल वेळोवेळी. म्हणजे ठीक आहे, महिन्याला नाही पण सहा महिन्यातून एकदा तरी गावात येऊन अं, भेट देऊन ते बाबा तुमचे काय प्रॉब्लेम्स आहे काय ते आम्हाला सांगा, अशा पद्धतीने आम्हाला खासदार निवडायचा आहे. आणि त्या पद्धतीने आज जे चर्चासत्र घेतलंय त्यात आम्ही सर्व मिळून अं, चर्चा करणार होतो सर्व बसून आणि त्यानंतर आम्ही ठरवणार की आपल्या गावात कुणाला मतदान करायचं, कुठला खासदार भावी आपल्याला निवडून द्यायचा आहे. ते आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, आमचे ज्येष्ठ नागरिक असतील, सगळ्यांशी चर्चा करून तो आम्ही निर्णय पुढील दोन दिवसात घेऊ आम्ही.
आता जे विकास कामं काय आणि गाव भेटी वगैरे काय दिलेत का विद्यमान खासदार आहेत त्यांनी?
नाही नाही, अजिबात नाही, एकदाही नाही.
विकास कामं?
विकास कामं काय, एक फंड टाकला होता त्यांनी ते ह्याला संभाजीनगरला चौक सुशोभीकरणाचा, पण तो पण मला वाटतं माघारी गेला फंड, दहा लाखाचा होता.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.